जय भवानी जय शिवाजी या घोषणेनं आपण आजच्या व्हिडिओची सुरुवात करीत आहोत. मी Ravindra Shinde, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं आज सहर्ष स्वागत आहे. तर हे माझ्या पाठीमागे आहे माझं दुकान जोतिबा सेल्स एजन्सीज. तर याचा आपण आजचा व्हिडिओ टाकत आहेत. तर हे माझ्याकडे पूर्णपणे अनब्रेकेबल प्रोडक्ट भेटतात सगळे कंपनीचे, हिमालय कंपनीचे, सामर्थ्य कंपनीचे, महानंदा कंपनीचे सर्व अनब्रेकेबल प्रोडक्ट भेटतात. त्याच्यामध्ये 2 वर्षाची गॅरंटी आहे आणि ह्या प्रोडक्टवरती 25 ते 35% तुम्हाला डिस्काउंट मिळतोय. होलसेल रेटमध्ये प्रोडक्ट आपल्याला मिळतात. तर तुम्हाला आता मी डेमो दाखवतो मित्रांनो. बघा हे प्रोडक्ट किती मजबूत आहे. ही पहा समोर पहा, ही फरशीचा तुकडा आहे आणि ही पहा हिमालय कंपनीची बकेट आहे. तर याची तुम्हाला हिमालय कंपनीची बकेट आहे पहा, याची क्वालिटी तुम्हाला दाखवतोय. याचा डेमो बघा किती मजबूत आहे. हे पहा, काही झालेलं नाही. तुम्ही दुसऱ्या मजल्यावर जर ही भरलेली बकेट टाकली, फक्त नॉर्मल असं हे क्रॅचेस आले पण फुटत नाहीये, अनब्रेकेबल आहे. 2 वर्षाची पूर्णपणे रिप्लेसमेंट गॅरंटी आहे, पीस टू पीस. जसं तुम्ही समृद्धी कंपनीचं प्रोडक्ट बघितलं असेल त्याच्यापेक्षाही मजबूत आहे बकेट. 2 वर्ष फुल रिप्लेसमेंट गॅरंटी, कसंही वापरायचं तुम्ही, कंपनी तुम्हाला बदलून देते. अगदी शेतकऱ्यापासून सर्व घरामध्ये लागणारी वस्तू आहे. तर चला, हे हिमालय कंपनीचं अनब्रेकेबल 16 इंची बकेट आहे. याची 2 वर्ष गॅरंटी आहे तुम्हाला. आणि हे पाठीमागं आपलं ज्योतिबा सेल्स एजन्सी दुकान दिसतंय. हे विट्यापासून 3 किलोमीटर अंतरावरती आहे, गांधीनगरमध्ये आहे. तर तुम्हाला मी लोकेशन डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला भेटणार आहे याचं लोकेशन. तर त्या लोकेशन मध्ये जाऊन तुम्ही इथून प्रोडक्ट खरेदी करू शकताय. आपल्याकडे ह्या हिमालय कंपनीची आणि सामर्थ्य कंपनीची आपल्याकडे स्मार्ट क्लीन आणि या 3-4 कंपनीची आपल्याकडे एजन्सी आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट भेटतात. आणि तुम्हाला आम्ही दाखवतो याची मजबूती किती आहे. आणि हे पहा हिमालय कंपनीचं प्रोडक्ट आहे. इथे पहा हा दगड घेतलाय, हा दगड आहे पहा, याच्यावरती हा दगड जर टाकला ना तर ह्याला काही होत नाही प्रोडक्टला. दगड फुटेल पण ह्याला काहीच होत नाही. अतिशय मजबूत आहे प्रोडक्ट. तुमचा दगड फुटेल पण ह्याला, हा दगड फुटला पण प्रोडक्टला काय झालं नाही बा. अतिशय हे पहा अशा प्रकारचा प्रोडक्ट आहे. तर लोकांनी जरूर खरेदी केलं पाहिजे बघा माझ्याकडून. आणि माझ्या दुकानातून प्रोडक्ट घ्यायला या. 2 वर्षाची रिप्लेसमेंट गॅरंटी, फुल गॅरंटी आहे तुम्हाला. प्रत्येक शेतकऱ्यानं इकडे यायला पाहिजे. तुम्हाला प्रोडक्ट अतिशय सुंदर प्रोडक्ट आहे, चांगल्या क्वालिटीमध्ये.
चला मित्रांनो, दुकानात माझे प्रोडक्ट तुम्हाला दाखवतो काय काय प्रोडक्ट आहे दुकानामध्ये. आता आपण माझ्या शॉपमध्ये आलोय. हा 6 किलोचा डबा आहे, हा 8 किलोचा आहे, हा 11 किलोचा आहे, हा 15 किलोचा आहे, हा 20 किलोचा आहे. अनब्रेकेबल आहे, 1 वर्ष रिप्लेसमेंट गॅरंटी आहे तुम्हाला. आणि तुम्ही धान्य वगैरे भरून ठेवायला अतिशय उत्कृष्ट असे डबे आहेत आपल्याकडे. छान डबे मिळतात, अतिशय उत्कृष्ट आहेत आणि फूड ग्रेड आहे महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची स्मेल, वास असा काही येणार नाहीये. तुम्हाला इथं बाजूला आलं तर 25 किलोचे ड्रम आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या साईज मिळतात तुम्हाला. 25 किलो, 40 किलो, 60 किलो अशा सगळ्या साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि होलसेल रेटमध्ये मिळतात, 25 ते 35% डिस्काउंटवरती मिळतात. आणि जर तुम्ही जादा क्वांटिटी घेतली, समजा जास्त क्वांटिटी असेल तर तुम्हाला अजूनही डिस्काउंट मिळू शकतोय. माझ्याकडे होलसेल आहे. इकडे पहा तुम्हाला मित्रांनो, हा इकडे ग्लास क्लीनर आहेत, अगदी गाडीच्या काचावर एकदम स्वच्छ होतात. हा घेतला तर कॉम्बो पॅक आहे, याच्यामध्ये 3 आयटम आहेत कॉम्बो मध्ये. एक टॉयलेटचा त्याच्यामध्ये टॉयलेटचा एक आहे, त्याच्यामध्ये फ्लोअर क्लीनर आहे आणि भांड्याचा, असं तीन जण कॉम्बो येतो. तर कॉम्बोची किंमत आहे 140 रुपयाला मिळतो तुम्हाला कॉम्बो हा. याच्यामध्ये हँडवॉश आहे चांगल्या क्वालिटीमध्ये, 130 रुपयाला मिळते तुम्हाला हँडवॉश. एकावरती एक फ्री तुमचं टॉयलेट क्लीनर आहे, 84 रुपयाला 2 मिळते तुम्हाला. मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला हे 80 रुपयाला एक बॉटल मिळते, पण आपल्या दुकानामध्ये 84 रुपयाला एकावरती एक फ्री अशी ऑफरमध्ये आहे. त्याच्यानंतर ड्रेनॉन मिळते तुमचं, जर किचन वगैरे ब्लॉक झाला तर हे ड्रेनॉन तुम्हाला भेटते आपल्याकडं. त्याच्यानंतर हे तुम्हाला झाडे लावण्यासाठी कुंड्या मिळतात, 8 इंची, 10 इंची, 12 इंची, 14 इंची अशा वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याकडे कुंड्या पण आहेत. अनब्रेकेबल क्वालिटीमध्ये आहेत, जबरदस्त क्वालिटी आहेत, एकदम सुंदर आहे. भांड्याच्या जाळ्या मिळतात, डस्टबिन आहे, पॅरल डस्टबिन सुंदर प्रकारे. मग आहेत 1000 मिली, 750 मिली. इकडे पाहिलं तर चटई आहेत 4 बाय 6 मध्ये साईज मध्ये, 5 बाय 7 साईज मध्ये. पण तिकडे पुढे पहा, इकडे चटई तुम्हाला मिळतील वेगवेगळ्या साईज मध्ये, 5 बाय 7, 6 बाय 9 अशा वेगवेगळ्या साईज मध्ये चटई मिळतील तुम्हाला. बकेट साईज वेगळ्यामध्ये 3.5 लिटर पासून ते आपल्याकडे 25 लिटर पर्यंत बकेट भेटतात. ही खुर्ची पहा, चेअर आहे, ही चेअर तुम्हाला फुल 2 वर्ष रिप्लेसमेंट गॅरंटी आहे. जसं मी तुम्हाला मगाशी डेमो दाखवला त्याच मटेरियलमध्ये ही खुर्ची बनवलेली आहे. अतिशय सुंदर खुर्ची आहे, 2 वर्षाची फुल रिप्लेसमेंट गॅरंटी आहे कंपनीची. तुम्ही 10-15 वर्ष वापरतो ह्या मटेरियलला काहीही होणार नाहीये. टिपोय आहे ते बाजू तुम्ही पाहिलं, टिपोय आहेत.
त्याच्यामध्ये तिकडे बाजूला पाहिलं तर तुम्हाला 22 इंचीचे मोठे टब आहेत 50 लिटरचे, वेगवेगळ्या प्रकारचे. इकडे पाहिलं तर बकेट वगैरे आहेत, ह्या बाजूला तुम्हाला बादल्या वगैरे पाहायला मिळतील. तर अशा प्रकारचं आपल्याकडे मटेरियल, सर्व प्रकारचं मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे. तर मित्रांनो, माझा मोबाईल नंबर आहे 9373628539. जर कुणाला काही प्रोडक्ट हवे असतील तर घरपोच सेवा आहे. माझी गाडी पूर्ण तालुक्यामध्ये फिरत असते. खानापूर तालुक्यामध्ये फिरते, कडेगाव तालुक्यामध्ये फिरते, तासगाव तालुक्यामध्ये फिरते, तुमच्या मायणी भागामध्ये जाते. तर तुम्हाला घरपोच सेवा मिळणार आहे. फक्त फोन करायचा आहे तुम्हाला आणि माझ्या मोबाईलवरती तुम्ही फोन करायचा आहे. तिथे तुम्हाला गाडी येऊन त्या ज्या रूटवरती गाडी असेल तुम्हाला फोन केला जाईल, घरपोच सेवा मिळेल आणि 25 ते 35% डिस्काउंट भेटेल. जर तुमची 12 पेक्षा जास्त क्वांटिटी असेल एखाद्या आयटमची, 12 समजा एखादा आयटम आहे, बकेट आहे 12, 12 पेक्षा जर जास्त क्वांटिटी असेल तर अजूनही तुम्हाला जास्त डिस्काउंट देण्यात येईल. तर जरूर मित्रांनो, माझ्या या म्हणजे मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही याचा लाभ घ्यायचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो. हे पहा मित्रांनो, आपल्याकडं 7 इंचापासून ते साधारणपणे 22 इंचापर्यंत मोठमोठे साईजचे टप मिळतात साधारणपणे. हा 16 इंची टप आहे, हा 13 इंची आहे, पलीकडे बघितलं तर 22 इंची आहे. अशा 13 इंचापासून ते 13 इंची, 9 इंची, 11 इंची, 16 इंची, 18 इंची, 19 इंची, 20 इंची, 22 इंची अशा सर्व साईजमध्ये टप मिळतात. तसेच 20 लिटर, 22 लिटर सर्व साईजमध्ये टप आपल्याकडे अवेलेबल आहेत. इकडे पाहिलं तर मॉपमध्ये फरशी पुसण्यासाठी 6 इंची, 9 इंची, 12 इंची, बकेट मॉप, बोटल मॉप या सर्व मॉप आपल्याकडे अवेलेबल आहेत. फक्त तुम्ही फोन करायचा आणि घरपोच सेवा मिळवायची आहे मित्रांनो. मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.